रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
बाजी उमरत येथून मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने रवाना. लोकसभेच्या निवडणुकीसाठी संक्षिप्त पुनरीक्षण, अंतिम मतदार यादी जाहीर. संजय राऊत यांच्या बुद्धीची मला कीव करावीशी वाटते, दादा भुसे. कल्याणमध्ये शिवसेनेतर्फे श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना आनंदाचा शिधा वाटप. लातूर जिल्ह्यात मराठा सर्वेक्षणाला सुरुवात, सर्वेक्षणासाठी आठ हजारांपेक्षा अधिक प्रगणक. हे लोक वयावरून बुद्धीचा अंदाज का लावतात, जितेंद्र आव्हाड यांचा अजित पवार गटाला टोला. आमची सभा भाजपचं सरकार आणायचं स्वप्न धुळीस मिळवेल, भास्कर जाधव. स्थानिक गुन्हे शाखेने हिंगोली गेट परिसरातील खून प्रकरणाचा लावला छडा, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. चोपडा विधानसभा क्षेत्रातील अंतिम मतदार यादी प्रसिद्ध, तीन लाख एकोणीस हजार मतदार. नोंदीचे हिंदुत्व मान्य नाही ते भाजपला थेट आव्हान, उद्धव ठाकरे. अमरावती शहराच्या फ्रेजपुरा परिसरात झेंड्यावरून दोन समाजामध्ये तणाव. राम मंदिरासाठी शिवसेनेचे योगदान सांगण्याची गरज नाही, उद्धव ठाकरे. तुमची जात इतरांपेक्षा कनिष्ठ समजली जाते, मराठा सर्वेक्षणात विचारणा. एक मराठा लाख मराठा घोषणेने दुमदुमली पुण्याची वेस. रूळ दुरुस्ती करताना तिघांना लोकलची धडक, जागीच मृत्यू झाल्याने हळहळ. तलाठी भरती घोटाळ्याप्रकरणी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते उतरले रुळावर. उपचारास टाळाटाळ केल्यास धर्मादाय रुग्णालयावर कारवाई. लोकसभेआधी भाजपचा पक्षप्रवेश महिना, नेत्यांना पक्षात आणण्याच्या हालचाली. आयोगाच्या अहवालानंतर अधिवेशन, मराठा आरक्षणाचा कायदा करण्याची पूर्ण तयारी, सीएम शिंदे. मालदीव भारतासोबत दगाबाजी करण्याच्या तयारीत. राहुल गांधींसह काँग्रेसच्या अनेक नेत्यांवर गुन्हा दाखल. मनोज जरांगेंची यात्रेदरम्यान नवी मुंबई वाहनांवर रोख. पालिका कर्मचारी व्यस्त, मग रस्ते बंद करायचे का, मुंबई उच्च न्यायालयाने फटकारले. एपीएमसीत मराठा आंदोलक ठोकणार तळ, पालिकेकडून फिरत्या शौचालयाची अपेक्षा.